काय मॅडम काजलवाली, कसं काय चाललं? बरं आहे का?
एकदम मजात.
काड्या खाती का काय?
नाही, भाजी निसते त्याला झोका लोटा.
काय बघायचे डुकरावानी थोबाड पुढे खाली जर आलो होतो काय हिसाबात राहायचं जरा. ते वाटेवर डोळे ना काढून टाकीन. आणि असल्या काटक्याने आम्हाला काही होत नाही, लक्षात आलं का? हिसाबात राहायचं.
हा.
हा हा नाही डोळे काढून गोटे घेऊन गोटे लक्षात ठेव.
झोका लोटा. बघ काय तुमची शानपणा करता का लय.
तू किती बघून डोळे बाहेर आले तर काही होणार नाही.
शाणे झाला.
हा.
हा, लयच गुरु गुरु हिंडत होतात बाजारात, काय नाही होतात.
गुरु गुरु हिंडत होतो. आणि तू कशी, तू चल डोक्यावर हिंडत होती का काय?
मग.
हा.
होय.
हाव.
चतुर काय माहिती, ए चतुर कुठं?
चतुर मुंबईला शॉपिंगला गेलाय, शॉपिंगला गेलाय मुंबईला.
कुठे सांगा ना.
भाजी नेशी ती बकवास करायची गरज नाही तुला. काय चेक करीत होतो माय उंग याच्यात ताकद आहे का?
चप्पल घेतली दिसती.
औ मोडन मोडन.
काय शानपणा करताय?
म्हणलं मग बोटावर चेक करत होतो पावर आहे का नाही असं. बाल बाल बच गया. तुला वाटलं काय मी भेटतोय तुला? तुला तोडीन ना तुला. बोटा काय बघती बदबुदार फालू.
गप.
हट हट. जैसी करणी वैसी भरणी.
गप बसा ना, गप बसा ना, शांत त्याला बसताच येत नाही.
गबासा ना चाय. शांत बैठना हमने सीखा नहीं, हमें ये सूट नहीं करता, ठीक है ना? भाजी निसतो तो काम कर. बाय. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. डोळे वाचलं गोट्या खेळून गोट्या. आ रे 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 रे.